कॉलर काय मत आहे?
हे बघा, मी तर तुम्हाला एकदम रांगड्या भाषेत सांगितलं तर माझं तर असं आहे की कोणी दिवसभर कॉलर वरती करून चालू शकत नाही, पण दिवसभर माणूस मिशी अशी टाईट करून चालू शकतो.
पण तुमच्या मिशीच्या स्टाईल विषयी काही विचार नव्हते का मतदारसंघात?
हो, लोकांना आवडले, मर्दपणा आहे. शेवटला जुन्या काळातली जर टोपीवाली माणसं जर पाहिली की जुन्यामधला जो आपला सातारकर जो खरा होता तो टोपी घालायचा.
मग काल त्यांनी असं म्हटलंय की
आज मधल्या काळामध्ये ही टोपी लुप्त झाली आणि लोकांनी मिशाही त्या ठिकाणी कट केल्या. माझ्या वडिलांच्या मिशा होत्या म्हणून काही वर्षापासून मी येथे खासदारकीच्या निवडणुकीमध्ये नाही, याच्या अगोदरही मी त्या ठिकाणी मिशा ठेवल्या आणि त्या मिशा मी कंटिन्यू केल्या आणि मला आवडतात. शेवटी मर्दाची एक स्टाईल असते, त्याच्यामुळे मला वाटतं.
नाही, काल त्यांनी असा तुमच्यावर आरोप केला की तुमच्या माकड चाली बंद करा. नरेंद्र पाटील म्हणजे मिशीना पीळ, माताडी पीळ आणि पोटात गीळ.
मग त्यांनी खुलासा करावा, माथाडीला कुणाला पिळलं, माथाडीसाठी आजपर्यंत कुणी आंदोलन केली, त्यांनी सातारकरांसाठी काय आंदोलन केलं. भूमाता ब्रिगेड जी काय काढली, त्या भूमाताच्या ब्रिगेडमध्ये त्यांनी दुष्काळ भागातले असणाऱ्या लोकांना पाणी देणार म्हणून त्यांनी मोर्चा काढला, निवडणूक जिंकले, विषय संपला. लोकांना खोटं कोण बोलतं, लबाड कोण बोलतं हे लोकांनी विचार केला पाहिजे. आम्हाला विचारण्यापेक्षा त्यांना विचार केला पाहिजे. टोल नाक्याबद्दल त्यांनी आजपर्यंत का निर्णय घेतला नाही? मी निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून टोल नाक्याबद्दल बोललो, एकदा तरी टोल नाक्याबद्दल ते बोलले का? त्यांचे जेवढे जवळचे सहकारी आहेत, मी नाव घेऊन बोलू शकतो की तेच टोल नाका चालवतात.
आणि ते म्हणतात रिलायन्स चालवतो, मला कशाला विचारतात ते रिलायन्स चालवतो.
टोल रिलायन्स कसं चालवतो? टोल नाक्याचे मारामाऱ्या तुम्हाला माहित नाही का सातारकरांना काय काय झालेले आहेत? तुमच्या पत्रकारांचे जुने रेकॉर्ड मी काढायचे का? तुम्हालाही माझ्यापेक्षा माहिती आहे टोल नाक्याचा झोल कसा चाललेला आहे, कुणाच्या गाड्या अडवल्या, कुणी काय दादागिरी केली, कुणाच्यावरती केसेस दाखल झाल्या, हे आपल्या सगळ्यांना परिचित आहे. म्हणून स्पष्ट बोलण्यापेक्षा त्यांनाही माहिती आहे की साताऱ्यामध्ये दोन टोल नाके चालतात, एक कराडवाला चालवतो, एक वाईवाला चालवतो. त्यातले पैसे किती रिलायन्सला जातात, किती कुणाच्या घशात जातात, हे आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे.